वंदामी भंतेजी, मला एक प्रश्न विचारायचा आहे की पृथ्वी तलावर कितीही पाप करणारा, दुष्कर्म करणारा जर व्यक्ती असेल, पण त्याचीही सद्गती व्हायला पाहिजे, असा बुद्ध धर्मामध्ये कुठला उपाय आहे का?
ठीक आहे. तर तुमचा प्रश्न असाच आहे ना की एखादा व्यक्ती दुर्जन व्यक्ती, दुष्टकर्म पापकर्म करणारा, पण त्याची दुर्गती नाही झाली पाहिजे, असा काही उपाय आहे का? हाच आहे ना प्रश्न? बरं, ठीक आहे. आहे उपाय. बुद्धवाणीमध्ये आपण पाहतो आणि बुद्ध शब्दाचा अर्थ सांगितलं तुम्हाला. आता बुद्ध शब्दाचा कोण्या जातीशी काही घेणं देणं नाही, जसं पाण्यात पोहणे कोणाच्या जातीशी काही घेणं देणं नाही. दुःखमुक्तीच्या मार्गाचा शोध घेणाऱ्या व्यक्तीला बुद्ध म्हणतात. आणि संपूर्ण ब्रह्मांडातले लोक बुद्धाकडे शिकायला, जे मनुष्यांना तर शिकवतच होते, बुद्धाला काय म्हणतात? सत्था देव मनुष्यानं, म्हणजे देव आणि मनुष्यांचे गुरु. अनेक कल्प, अनेक ब्रह्मांडातले देवता आणि ब्रह्मा बुद्धाकडे धम्म शिकायला येत होते. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. बुद्धाच्या काळात धम्मपदामध्ये उल्लेख आहे त्याचा, आणि बाबासाहेबांनी जो बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ लिहिलं त्या ग्रंथामध्ये धम्मपदातून 227 गाथा घेतल्या. इतर ग्रंथातून पण घेतल्या, अंगुत्तर निकाय, दीर्घ निकाय, मध्यम निकाय, खुद्दक निकाय, मिलिंद प्रश्न, इतर ग्रंथातून पण घेतलं, पण धम्मपदातले 227 गाथा घेतल्या बाबासाहेबांनी बुद्ध आणि त्यांचा धम्मग्रंथ लिहिताना. तर धम्मपदामध्ये असे उल्लेख आहेत की एक व्यक्ती आयुष्यात कोणतं सत्कर्म नाही केलं, अजिबात कुठला सत्कर्म नाही, मृत्यूनंतर फक्त मृत्यूच्या क्षणी त्याने बुद्धाला बघितला, प्राण सोडायची वेळ आली, बस काही क्षण तो प्राण सोडणार, नेमकं बुद्ध समोर आले, बुद्धाला बघितला, मनात श्रद्धा उत्पन्न झाली आणि सद्गती झाली. लोकांनी विचारलं, बुद्ध म्हणाले त्यांची सद्गती झाली, तो देवलोकात स्वर्गलोकात जन्मला, कोणतेही सत्कर्म न करता, पण मृत्यूच्या क्षणी श्रद्धा उत्पन्न झाली होती. तर इस जीवन का अंतिम क्षण, अगले जीवन का प्रथम क्षण, लक्षात ठेवा. मृत्यू सर्वांना येणार आहे. मृत्यूच्या क्षणी मनात जसे विचार येतील तसाच पुढचा जन्म होणार आहे. मृत्यूच्या क्षणी जसं जे विचार आले त्याच प्रकारचा पुढचा जन्म होणार आहे. आणि मृत्यूच्या क्षणी मनात कोणता विचार येणार आहे आपल्या, ते पण ठरलेलं आहे. तुम्हा सर्वांच्या मनात कोणता विचार येणार आहे, जगाच्या सर्वांच्या मनात ठरलेला आहे. कोणता? आयुष्यभर जे आपण अनेक प्रकारची कर्म केली, चांगली कर्म, वाईट कर्म, या जन्मात आणि मागच्या असंख्य जन्मात जे अनेक कर्म केली, त्यात सर्वात बलवान कर्मसंस्कार कोणता आहे? म्हणजे तुमच्या मनावर, तुमच्या चित्तावर सर्वात जास्त प्रभाव कोणा कर्माचा आहे? म्हणजे तुमच्याच केलेल्या कर्माचा, या जन्मात मागच्या असंख्य जन्मात, तोच कर्मसंस्कार मृत्यूच्या क्षणी उफाळून वर येतो, तसाच पुढचा जन्म होतो. तर मृत्यूच्या क्षणी चित्त जर शुद्ध असेल, पवित्र असेल, तर सद्गती निश्चित आहे. तरी सुद्धा आणखी त्याचा उकल करून सांगतो. समजा पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा दुष्ट, दुर्जन, बदमाश मनुष्य जो कोणी असेल, संपूर्ण पृथ्वीतलावरचा सर्वात जास्त वाईट काम करणारा, सर्वात जास्त हत्या करणारा, चोरी करणारा, व्यभिचार करणारा, खोटं बोलणारा, नशा करणारा आणि सगळ्या प्रकारचे वाईट काम करणारा, आणि त्यांनी समजा हे ऐकलं, बुद्धाचे हे वाक्य मी यापूर्वी नेहमी सांगितलेले आहे, तुम्ही पुन्हा एकदा लक्षात घ्या. बुद्ध म्हणतात की जेवढे मनुष्य पृथ्वीतलावर आहेत, हा नियम लाखो करोड वर्ष पूर्वी पण होता, आता पण आहे आणि भविष्यातही राहील, की जेवढे मनुष्य पृथ्वीतलावर आहेत त्यातले अधिकांश मनुष्य मृत्यूनंतर दुर्गतीला, नरकात, पशुलोकात, प्रेतलोकात जातात, हे सांगितलं बुद्धांनी. खूप थोडे थोडेसे मनुष्य असे आहेत की मृत्यूनंतर त्यांचा पुढचा जन्म पुन्हा मनुष्यलोकात किंवा देवलोकात होतो. आणि पुढचा जन्म मनुष्यलोकात देवलोकात झाला तरी पुढच्या जन्मी सुद्धा मृत्यू तर आहेच ना, मृत्यूनंतर दुर्गतीची संभावना जास्त. पण हा जो आर्य अष्टांगिक मार्ग आहे बुद्धांचा, म्हणजे जन्म मृत्यूच्या चक्रातून मुक्तीचा मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग म्हणजे मुक्तीचा मार्ग. या मार्गात 1%, अर्धा टक्का, पाव टक्का, 0.1% तरी कोणी प्रगती केला असेल त्याचे दुर्गतीला जाण्याची शक्यता फार कमी. दुर्गतीला जाऊ शकतो पण नाही जाणार. आणि जरी कधी दुर्गतीला गेला तरी एखादा जन्म, अल्प कालावधीसाठी एखादा जन्म, पुन्हा मनुष्यलोक देवलोक, मनुष्यलोक देवलोक. पण धम्माचा अभ्यास न करणारा, म्हणजे आर्य अष्टांगिक मार्गावर न चालणारा व्यक्ती पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा सज्जन व्यक्ती जरी राहिला, सर्वात जास्त सत्कर्म करणारा, सर्वात जास्त शीलवान, सर्वात जास्त सद्गुणी, सर्वात जास्त दान करणारा, लोकांची निस्वार्थ सेवा करणारा, सर्वात जास्त सद्गुणी जो कोणी व्यक्ती असेल तो सुद्धा जर आर्य अष्टांगिक मार्गावर जर तो नाही आला तर या सत्कर्माचं पुण्य जोपर्यंत आहे, एक जन्म, 10 जन्म, 50 जन्म, 100 जन्म, कमी जास्त, तोपर्यंत मनुष्यलोक देवलोक, मनुष्यलोक देवलोकात जन्म होत राहील. पुण्याचा संग्रह संपले की दुर्गती आहे निश्चित आहे त्याची. आणि एकदा दुर्गतीला गेले की पुन्हा अरबो खरबो जन्म किंवा कल्पचा कल्प कधी मनुष्य घडेल काही सांगता येत नाही. त्याचप्रमाणे देवलोकातले देवगण सुद्धा, देवगण म्हणजे मनुष्य लोकात असताना अनेक सत्कर्म केल्यामुळे ज्या मनुष्यांचा स्वर्गलोकात जन्म झाला त्यांच्याबद्दल बोलत आहे. जे मनुष्य अनेक सत्कर्म केल्यामुळे स्वर्गलोकात जन्मतात त्यांच्यापैकी सुद्धा अधिकांश मृत्यूनंतर दुर्गतीला, नरकात, पशुलोकात, प्रेतलोकात जातात. मनुष्य लोकात असताना जे मनुष्य ध्यान साधनेत खूप प्रगती करून विपश्यना न करता इतर सामान्य ध्यान, लोकीय ध्यान करून उच्च अवस्था प्राप्त केली, मंगलमैत्री करून ज्या मनुष्यांचा ब्रह्मलोकात जन्म झाला त्यांच्यापैकी सुद्धा अधिकांश लोक मृत्यूनंतर दुर्गतीला, नरकात, पशुलोकात, प्रेतलोकात जातात, हे सांगितलं बुद्धांनी. तर आता तुम्ही विचारला प्रश्न, खूप मोठा पापी व्यक्ती, दुष्कर्म करणारा, त्याची दुर्गती नाही झाली पाहिजे. आहे उपाय. काय उपाय? समजा कोणीही व्यक्ती असो, कितीही मोठा पापी व्यक्ती असो, पृथ्वीतलावरचा सर्वात मोठा पापी व्यक्ती, सर्वात जास्त दुष्कर्म करणारा, पण समजा त्याच्या कानावर हे धर्माचे शब्द पडले, अष्टांगिक मार्गाचे बुद्धवाणीचा धम्माचा शब्द पडले त्याच्यावर कानावर, आणि त्याने ऐकलं की जास्तीत जास्त मनुष्य दुर्गतीला जातात, सज्जन व्यक्ती सुद्धा सत्कर्म पुण्य संपलं तर दुर्गतीला, आणि मी तर काही सत्कर्म केलेलेच नाही, मी तर पापच पाप करत आलो आजपर्यंत, मग माझं कल्याण कसं होणार, मी दुर्गतीला जाणार का? अरे बुद्धाकडे विचारले भगवान, काही लोक बुद्धाच्या काळात, मी तर आयुष्यात कोणतं सत्कर्म केलं नाही, माझं कसं होणार भगवान? बुद्ध म्हणले धम्माच्या मार्ग आलेले सद्गती नाही, पण मी तर आजपर्यंत एवढे पाप कर्म केली, सगळं आयुष्यामध्ये पापकर्मात गेलेले, सगळ्या प्रकारचे पापकर्म केले आणि खूप मोठ्या प्रमाणात केलं, आजपर्यंत सत्कर्म काहीच नाही केलं, तर बुद्ध म्हणतात तरी पण आहे, आज संकल्प कर, दृढ संकल्प, प्राण गेले तरी चालेल, इथून पुढे कोणतंच वाईट काम करणार नाही. आजपर्यंत जे झालं ते झालं. खूप हत्या केली, आजपर्यंत अनगिनत हत्या केली, मनुष्यांची, पशुपक्ष्यांची खूप हत्या केली, पण आजच्या नंतर अजिबात कुठल्या प्राण्याची हत्या करणार नाही. मच्छर मारणारे, मुंग्या मारणारे, बकरे कोंबडे कापणारे, मनुष्याची हत्या तर नाहीच नाही, पशुपक्षी सुद्धा नाही, उवा मारणार नाही, कुठल्याच प्राण्याची हत्या करणार नाही, अजिबात जीव हत्या करणार नाही. दृढ संकल्प, प्राण गेले तरी चालेल, हत्या करणार नाही. हा नियम सैनिकांसाठी लागू नाही बरं का, सीमेवर जे लढत आहेत सैनिक त्यांच्यासाठी लागू नाही, त्यांना तर हे करावंच लागेल. किंवा जो जल्लादची नोकरी